कांस्यथाळी यंत्र म्हणजे काय, तर पूर्वी आपण बघितलं असाल की पूर आपले जे पूर्वज होते ते कास्याच्या वाटीने तळपायांना मसाज करायचे.
हं.
अगदी पूर्वीचं सांगायचं गेलं तर पूर्वी जेव्हा लग्न करून मुलगी सासरी जायची तेव्हा तिला आहेरात कास्याची वाटी दिली जायची.
हो. मिळायची.
आपण जर आयुर्वेदात बघितलं तर आयुर्वेदामध्ये जसं मी आधी म्हटलं की चरक संहिता नावाच्या ग्रंथामध्ये पादाभ्यंग म्हणून एक हे अभ्यंगाचा प्रकार दिलेला आहे. तर पादाभ्यंग म्हणजे काय, तर पाद म्हणजे पाय, अभ्यंग म्हणजे तेल लावणे किंवा स्नेह लावून तिथे मसाज करणे.
हं.
तर आपण जेव्हा पायांना किंवा तळव्यांना मसाज करतो तेव्हा आपले ते पूर्ण बॉडीमध्ये रिफ्लेक्स होतं त्या गोष्टी.
हं.
एक दिवस करून तुम्हाला हे उपचार पद्धतीने फायदा होईल असं नाही, तुम्हाला कमीत कमी पंधरा दिवस किंवा महिनाभर ही जेव्हा तुम्ही थेरपी घेता तेव्हा आपल्या शरीरात आतापर्यंत साचलेले जे काही टॉक्सिन्स असतात ते टॉक्सिन्स बाहेर पडतात.
हं. हं. अच्छा.
आपल्या तळव्यामध्ये सगळ्यात जास्त ॲक्युप्रेशरचे पॉईंट असतात, ज्यांना मर्म म्हणतात. मर्म म्हणजे सगळ्यात महत्त्वाचे पॉईंट, म्हणून आमच्या केंद्राचं नाव सुद्धा आम्ही मर्म ठेवलेलं आहे.
हो, हो. अच्छा.
जसं आपण आयुर्वेदामध्ये पंचकर्म करतो, बॉडी आतून क्लीन करायचं, तर हे नसांचं एक प्रकारचं पंचकर्म होऊन जातं.
अच्छा. हं, हं.
आता आपण बघतो की लॅपटॉप्स आपण सतत गॅजेट्स हातात असतात, त्यामुळे मग त्याची पण आपल्याकडे एनर्जी एक बॉडीमध्ये पास होत असते.
अच्छा. हो, हो.
आपण जर मोबाईल किंवा स्क्रीन टॅब लॅपटॉपवर घेऊन ठेवतो, मग ही एक्स्ट्रा उष्णता आपल्या शरीरात वाढत असते, त्यामुळे मग ती उष्णता कमी करण्याचं काम कांस्यथाळी करतं.
हं. बरोबर. कांस्यथाळी कर.
आमचं पण तेच ध्येय आहे की ह्या ही जी थेरपी आहे ज्याचे कोणतेही साईड इफेक्ट नाही आहेत आणि अगदी कमी खर्चात आपल्याला जर याचे उपचार मिळत असतील तर ह्याचा प्रसार व्हायला हवा, सगळ्यांना याची माहिती व्हायला हवी.
हं.
म्हणून आम्ही अगदी फ्री ऑफ कॉस्ट कोणालाही हवेच असेल तर ट्रेनिंग सेंटर्स किंवा हे जे थेरपी सेंटर्स ओपन करण्यासाठी मदत करतो. आता आम्ही कोकणामध्ये, महाडमध्ये, अगदी दिल्लीला, बिहारमध्ये, अगदी केरलाला सुद्धा आमच्या मशीन्स पाठवलेल्या आहेत.
हं. अरे बापरे!
हो, आणि तिथे लोकांना मदत केलेली आहे. म्हणजे जितकं आपल्याला शक्य होईल आम्हाला की सेंटर्समध्ये ट्रेनिंग असं नाही म्हणणार, पण मी मार्गदर्शन करायला आम्ही नक्कीच तयार असतो.
हं, हं. हं, हं. हं. नमस्कार, मी स्मिता तुमच्या सर्वांचं स्वागत करते आहे प्रायशी एज्यू पॉडकास्टमध्ये. आज आपल्या बरोबर आलेले आहेत सौ भारती भंडारे ताई. ताई, तुझं आमच्या शोमध्ये खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
ताईचा स्वतःचा असा व्यवसाय आहे मर्म कांस्यथाळी, डोंबिवली येथे हा व्यवसाय आहे आणि ताईचं ताई त्या व्यवसायामध्ये कांस्यथाळी यंत्र आणि त्यावर आधारित थेरपी या विषयावर आपण आज बोलणार आहोत. आरोग्य, जीवनशैली आणि व्यवसाय या सगळ्यांना धरून चालणारा हा जो व्यवसाय आहे त्याबद्दल जर तुम्हाला ऐकायचं असेल तर हा पॉडकास्ट अगदी शेवटपर्यंत बघा. चला तर सुरुवात करूया आपल्या या पॉडकास्टला. ताई, मला तुला असं विचारायचं आहे की हे कांस्यथाळी यंत्र म्हणजे नेमकं काय आहे?
नमस्कार, मी आधी स्वतःबद्दल माझ्या माहिती देते. माझं नाव भारती योगेश भंडारे. डोंबिवली पश्चिम येथे माझा कांस्यथाळी थेरपीचा केंद्र आहे. तिथे आम्ही बरेच थेरपीज आणि बॅक टू रूट्स आपले जे हेल्थ बेनिफिट आहे त्या आधारीवरती बरेच उत्पादनं आणि या थेरपीज राबवतो. आणि माझ्याबद्दल सांगायचं झालं तर मला मल्टीनॅशनल कंपनीमध्ये मला सात ते आठ वर्षाचा अनुभव आहे. त्यानंतर मी नोकरी न करता फॅमिली प्रायोरिटीजमुळे की आपण व्यवसाय करूया म्हणून या व्यवसायाकडे वळले. तर कांस्यथाळी यंत्राबद्दल मला माहिती झालं तर हे ह्या मन यंत्राचे जे मॅन्युफॅक्चरर्स आहेत त्यांचा मी इंटरव्ह्यू पाहिला होता आणि त्या इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी ह्या संद यंत्राबद्दल माहिती तर दिलीच, पण या यंत्रासोबत तुम्ही बिझनेस कसा करू शकता, एक व्यवसाय म्हणून याची निवड कशी करू शकता, तर ह्या सगळ्याची माहिती सांगितली आणि मला ते इंटरेस्टिंग वाटलं की फुल टाईम जॉब करणं मला शक्य नव्हतं. त्यामुळे मग असं काहीतरी जॉब आपण व्यवसाय निवडूया की जो आपल्याला समाजासाठी सुद्धा काहीतरी देता येईल, समाजाची सेवा करता येईल. आणि एक सेवाभावी भावनेने मी हा व्यवसाय चालू केला की आपल्याला लोकांना उत्तम आरोग्य कशा प्रकारे देता येईल. मग त्याबद्दल मी त्या सरांशी कॉन्टॅक्ट केला, कांस्यथाळी यंत्राची माहिती करून घेतली, बऱ्याचसे वेगवेगळे मुंबईमध्ये जे सेंटर्स होते त्या सेंटर सगळ्या केंद्रांना भेट दिली, तिथून माहिती गोळा केली आणि त्याचं प्रॅक्टिकल नॉलेज घेतलं. आणि मग सरांनी मला सांगितलं की तुम्ही सुरुवातीला दोन मशीन्स वगैरे घेऊन सुरू करू शकता आणि अशा प्रकारे मग मी त्या व्यवसायाकडे वळले. कांस्यथाळी यंत्र म्हणजे काय, तर पूर्वी आपण बघितलं असाल की पूर आपले जे पूर्वज होते ते कास्याच्या वाटीने तळपायांना मसाज करायचे. अगदी पूर्वीचं सांगायचं गेलं तर पूर्वी जेव्हा लग्न करून मुलगी सासरी जायची तेव्हा तिला आहेरात कास्याची वाटी दिली जायची.
हो, मिळायची. हो, अगदी
त्याचं ह्या मागचं कारण असं होतं की मुलींनी जाऊन सासऱ्यांची किंवा आपल्या घरातल्या वृद्ध व्यक्तींची सेवा करावी, मग त्या म्हणून ती कास्याची.
सेवा करायची.
मग कास्याचीच वाटी का, तर कास्याला हे हिलिंग मेटल म्हटलं जातं. कास्य एक हिलिंग मेटल आहे हे, आणि याचा उल्लेख आपल्या पुरा पुरा पौराणिक ग्रंथामध्ये सुद्धा आढळतो.
अच्छा. हम्म हम्म हम्म.
तर त्यामुळे कांस्यथाळी यंत्र म्हणजे आता तेव्हा कसं व्हायचं की की लोक सेवा करायचे, तो भाव होता, पण आता जग बदललंय. आता आपण स्वतःसाठी वेळ काढणं खूप कठीण झालेलं आहे. त्यामुळे दुसरं कोणी येऊन आपल्याला कास्याच्या वाटीने आपले पाय घासून देईल ही अपेक्षा करणं आजच्या युगात नाहीच आहे.
बरोबर आहे, अगदीच.
त्यामुळे मग ह्या आयुर्वेदिक हे ही जी कन्सेप्ट होती ह्याला एक टेक तंत्रज्ञानाची जोड म्हणून हे कांस्यथाळी यंत्र बनवण्यात आलं. ह्याच्यामध्ये एक सोळा इंचची आपली कास्याची थाळी येते, जे प्युअर का कास्य असतं, हे राजस्थानवरून येतं.
अच्छा. अच्छा.
त्याची प्युरिटी सर्टिफिकेट वगैरे पण आम्ही दिली दिली जाते मॅन्युफॅक्चररकडून.
हम्म.
आणि मग त्याच्यावरती वाटी बसवलेली आहे आणि त्या वाटीवरती ॲक्युप्रेशर पॉईंट सुद्धा दिलेले आहेत.
अच्छा.
म्हणजे तुम्हाला कास्याची थेरपी नाही मिळते तर तुम्हाला ॲक्युप्रेशर थेरपी सुद्धा यासोबत मिळते.
हम्म.
हां, तर मग अशी ही मशीन बनवलेली आहे ज्याच्यामध्ये आपण टायमरसुद्धा सेट केलेला आहे. तुम्ही दहा मिनटं, पंधरा मिनटं, तुम्हाला जसा वेळ आहे त्या वेळेनुसार आपण कांस्यथाळीवर थेरपी घेऊ शकतो.
हम्म.
तर असं हे कांस्यथाळी यंत्र आहे. आणि त्याच्याबद्दल अजून सांगायचं गेलं तर ह्याचं साईड इफेक्ट असे काही नाही आहेत.
हम्म.
ह्याचे आहेत तर आपल्या आरोग्याला फायदेच आहेत.
फायदेच आहेत. अगदी छान ताई. ताई, मला असं विचारायचं आहे की ही जी थेरपी तू सांगते आहेस ती कोण घेऊ शकतं आणि या थेरपीचा कालावधी साधारण किती असू शकतो?
ही थेरपी लहान मुलांपासून वयोवृद्धापर्यंत सगळ्यांसाठी आहे, कारण ह्याचे काही, मी जसं आधी म्हणाले की याचे काही दुष्परिणाम नाही आहेत, त्यामुळे हे सगळ्यांना फायदेशीर आहे.
हम्म. हम्म.
तर फायदेशीर कसं आहे, आपण जर आयुर्वेदात बघितलं तर आयुर्वेदामध्ये जसं मी आधी म्हटलं की चरक संहिता नावाच्या ग्रंथामध्ये पादाभ्यंग म्हणून एक हे अभंगाचा प्रकार दिलेला आहे. तर पादाभ्यंग म्हणजे काय, तर पाद म्हणजे पाय, अभ्यंग म्हणजे तेल लावणे किंवा स्नेह लावून तिथे मसाज करणे.
हम्म.
तर आपण जेव्हा पायांना किंवा तळव्यांना मसाज करतो तेव्हा आपले ते पूर्ण बॉडीमध्ये रिफ्लेक्स होतं त्या गोष्टी.
हम्म.
तर मग ते आपण सगळ्या सगळ्या लहान मुलांपासून अगदी वयो वयोगटातील सगळ्या वयोगटातील लोकांसाठी ही थेरपी आहे.
हम्म.
आणि हे काम कसं करतं तर जसं मी म्हटलं की कास्य हे एक हिलिंग मेटल आहे. जेव्हा आपण कास्यावरती पाय घासतो तेव्हा त्याच्यामध्ये काहीतरी इलेक्ट्रिक करंट कास्यामधून निर्माण होतात जे आपल्या तळपायातून पूर्ण शरीरात जातात आणि एक ट्रान्सडर्मा हिलिंग म्हणून जी प्रोसेस आहे ती आपल्या शरीरात घडते आणि त्यामुळे आपल्या शरीरातले जे विषारी घटक आहेत हे विषारी घटक शरीरातून बाहेर टाकण्यासाठी ते फायदेशीर होतं.
सात. हम्म. हम्म.
जसं मी उदाहरण द्यायचं झालं तर आपण बघा की आपलं आपलं शरीर एक झाड आहे आणि आपली पाय पाय म्हणजे आपले मूळ आहेत.
हो. हम्म.
जसं आपण पूर्ण दिवसभर पायावर उभं राहून काम करत असतो तर त्या पायांना थोडा आराम करणं, त्यांची काळजी घेणं, त्यांची निगा राखणं सुद्धा गरजेचं आहे. जर तुम्ही पायांना म्हणजे आपल्या मूळ झाडांच्या मुळांना जर तुम्ही व्यवस्थित तेल लावलं, स्निग्धपणा दिला, जसं आपण झाडांना खत पाणी व्यवस्थित घातल्यावर ते चांगलं बहरतं, तसं जेव्हा आपण पायांना सगळं व्यवस्थित तेल लावून त्यांची निगा राखतो तेव्हा आपलं शरीरही स्वस्थ राहतं.
बरोबर. हम्म. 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 बरोबर.
हां,
अगदी छान. ताई, तू जे सांगतेस की ही जी थेरपी आहे, पण मग ह्या थेरपीला काही शास्त्रीय आधार आहे का?
नक्कीच. शास्त्रीय आधार म्हणजे आता मी जसं म्हटलं की पूर पौराणिक ग्रंथांमध्ये तर ह्याचा उल्लेख आहेच, त्यामुळे ही काही नवीन कन्सेप्ट नाही आहे. फक्त आपण टेक्नॉलॉजीला सा टेक्नॉलॉजी साथ घेऊन याने यंत्र तयार केलं आहे की जेणेकरून कोणालाही फार श्रम घ्यायची गरज नाही. सेंटरमध्ये या, पाय ठेवा, दहा मिनटं बसा आणि रिलॅक्स व्हा, हे हे आहे.
हम्म.
आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला फाय त्याचा फायदा घेता येईल.
अच्छा. हम्म हम्म हम्म.
आणि ह्याच्यासाठी आम्ही ना पॅकेज सिस्टम किंवा एक थेरपीचा कालावधीसुद्धा दिलेला आहे की तुम्ही एक दिवस करून तुम्हाला हे उपचार पद्धतीने फायदा होईल असं नाही, तुम्हाला कमीत कमी पंधरा दिवस किंवा महिनाभर ही जेव्हा तुम्ही थेरपी घेता तेव्हा आपल्या शरीरात आतापर्यंत साचलेले जे काही टॉक्सिन्स असतात ते टॉक्सिन्स बाहेर पडतात.
हम्म हम्म. हम्म. अच्छा.
आपल्या तळपायांमध्ये सगळ्यात जास्त ॲक्युप्रेशरचे पॉईंट असतात ज्यांना मर्म म्हणतात. मर्म म्हणजे सगळ्यात महत्त्वाचे पॉईंट, म्हणून आमच्या केंद्राचं नाव सुद्धा मी मर्म ठेवलेलं आहे.
हो हो. अच्छा. हम्म.
तर हे सगळे मर्म पॉईंट जेव्हा आपण प्रे कास्याच्या थालीवर आणि ॲक्युप्रेशर पॉईंट त्याचे हे होतात तेव्हा ते पूर्ण बॉडीमध्ये ॲक्टिवेट होतात आणि रिफ्लेक्स होतात आणि मग तुमचं ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं. ब्लड सर्क्युलेशन चांगलं झाल्यावरती काय होतं की तिथे जी, पूर्ण बॉडीमध्ये तुमच्या नसांमध्ये एक ऊर्जा निर्माण होते आणि जी ऊर्जा आपल्याला निरोगी राहण्यासाठी मदत करते.
हम्म. अच्छा, खूप छान. ताई, जसं तू मगाशी सांगितलं की तेल लावायचं आणि मग अ, त्या अ, ह्याच्यावर आपण पाय ठेवायचे असतात यंत्रावर, तर ह्यासाठी तू कोणतं तेल वापरतेस मग?
बरोबर. बघा, आता कसं आहे ना, आयुर्वेदामध्ये सांग त्रिदोषावर आधारित आजार दिलेले आहेत. म्हणजे तुम्हाला जे काही आजार होतात ते तुमच्या त्रिदोष असंतुलित झाल्यामुळे होत असतात.
हम्म. हम्म. हम्म.
जसं वात, पित्त, कफ हे तीन दोष आहेत.
कफ. हो हो.
वात असंतुलित झाला तर तुम्हाला सांधेदुखी, गुडघेदुखी, टाचदुखी यासारख्या समस्यांना सामना सामोरं जावं लागतं. तुमचा कफ असंतुलित झाला तर तुम्हाला सर्दी, खोकला, पडसे किंवा दमा आजार यांसारखे आजार होतात. आणि पित्तामुळे आपल्याला ॲसिडिटी किंवा पित्ताचे अनेक जे विकार आहेत, अपचन वगैरे, डायजेशन इश्यूज यांना सामोरं जावं लागतं.
हो. हम्म. बरोबर.
तर हे जर दोष आपण संतुलित केले तर मग आपल्याला या अनेक आजारांशी सामना करायला मदत होते.
हम्म.
मग हे तीन दोष कसं संतुलित करायचं, तर त्याला आपलं ही कास्यथाळी मदत करते.
अच्छा.
की जेव्हा आपण कास्यथाळीवर पाय ठेवतो तेव्हा काळ्या प्रकारचं एक रसायन बाहेर पडतं. ते रसायनच म्हणजे की तुमचा जो वात वाढलेला आहे किंवा तुमच्या शरीरातली जी उष्णता वाढलेली आहे तर ती बाहेर काढून टाकण्यासाठी ही मदत करते.
हम्म. हम्म.
म्हणजे तुमचं एका प्रकारे डिटॉक्स होतं. जसं आपण आयुर्वेदामध्ये पंचकर्म करतो, बॉडी आतून क्लीन करायचं, तर हे नसांचं एक प्रकारचं पंचकर्म होऊन जातं.
हम्म. अच्छा. हम्म हम्म.
हां, तर आपण आता जर आताचं धक्काधक्कीचं जर जीवन बघितलं, ही लाईफस्टाईल बघितली तर आपलं सतत ब बसून काम करणं किंवा मुला लहान मुलांना पण बघितलं तर स्क्रीन टाईम वाढलेला आहे, डोळ्यांवर परिणाम होतात, मुल लोकांची झोप पूर्ण होत नाही, बऱ्याच गोष्टी आहे, कारण आता लाईफस्टाईलच तसं झालं.
हो हो. हो. बरोबर. हो हो.
तर या सगळ्यासाठी तुम्हाला कांस्यथाळी थेरपी खूप मदत करते. की कांस्यथाळी थेरपी तुम्ही एका जागी बसून जे तुमच्या नसा आखडल्या जातात किंवा ब्लड सर्क्युलेशन होत नाही.
हम्म.
आता आपण बघतो की लॅपटॉप्स आपण सतत गॅजेट्स हातात असतात, त्यामुळे मग त्याची पण आपल्याकडे एनर्जी एक बॉडीमध्ये पास होत असते.
हो हो.
आपण जर मोबाईल किंवा स्क्रीन टॅब लॅपटॉपवर घेऊन ठेवतोय, मग ही एक्स्ट्रा उष्णता आपल्या शरीरात वाढत असते, त्यामुळे मग ती उष्णता कमी करण्याचं काम कांस्यथाळी करतं.
हम्म. बरोबर. कांस्यथाळी करता. अ, खूप छान सांगतेस ताई तू. अ, मला विचारायचं आहे की हे जे कांस्यथाळी यंत्र आहे तर याचा Business model तू काही सांगू शकशील का? म्हणजे काही ऍडवाइस देऊ शकशील का ह्यासाठी?
नक्कीच नक्कीच. आता मी जेव्हा सुरुवातीला जेव्हा सुरू केलं हे कांस्यथाळी यंत्र, तेव्हा मी बऱ्याच गोष्टीचा रिसर्च केला. अगदी इंटरनेटपासून पण बऱ्याच गोष्टी शोधल्या, याचा संदर्भ शोधला, रिसर्च केलं की काय आहे नक्की, म्हणजे हे आपण जर लोकांना सांगतोय तर आपल्याला जेन्युइन आधी हे पटायला हवं.
हम्म. बरोबर.
त्यासाठी मी बऱ्याच गोष्टी रिसर्च केल्या आणि आमच्या सरांकडून आम्हाला एक नेचरोपॅथी सेंटर आहे, त्या सेंटरद्वारे आम्हाला एक ट्रेनिंगसुद्धा ॲक्युप्रेशर आधारात त्यांनी दिली होती.
हम्म. दिलं. अच्छा.
हो, की जेणेकरून एक एक्सपर्टकडून आपण जर घेतले, समजून घेतल्या गोष्टी तर जे जास्त चांगले समजू शकतात.
हम्म.
मग त्या सरांनी देखील आम्हाला खूप छान पद्धतीने संप समजवलं, ते सेमिनार आम्ही अटेंड केलं. त्या सेमिनारचं आपल्याला सर्टिफिकेटसुद्धा दिलं जातं, जे आपण तुम्ही तुमच्या केंद्रामध्ये लावू शकता एक व्हेरिफिकेशनसाठी किंवा एक हे म्हणून की तुम्हाला या संदर्भात तुम्ही हे हे माहिती किंवा अभ्यास घेतलेला आहे असं.
हम्म. बरोबर. अच्छा.
तर त्याचाही आम्हाला नक्कीच फायदा झाला की बऱ्याच गोष्टी ज्या आपण कसं सगळेच सायन्स बॅकग्राऊंडमधून येत नाही, मी कॉमर्स बॅकग्राऊंडमध्ये, त्यामुळे बऱ्याच बायोलॉजिकल गोष्टी आपल्याला माहिती नसतात.
येत नाही. हम्म. माहीत नसतात.
आयुर्वेदाचा संदर्भ देऊन त्या त्या तुम्हाला समजवल्या जातात. Business model म्हणून जर तुम्ही बघाल तर आता आम्ही बऱ्याच ठिकाणी जेव्हा मी सेंटर चालू केलं तेव्हा मला बऱ्याच जणांची चौकशी आला, बऱ्याच जणांना हा व्यवसाय करू असा वाटला, ज्यांना फायदे झाले त्यांनी त्यांच्या नातेवाईकांना किंवा इतर कोणाला या व्यवसायाबद्दल माहिती दिली.
हम्म. अच्छा. हम्म.
आणि आम्ही आमचं पण तेच ध्येय आहे की ह्या ही जी थेरपी आहे ज्याचे कोणतेही साईड इफेक्ट नाही आहेत आणि अगदी कमी खर्चात आपल्याला जर याचे उपचार मिळत असतील तर ह्याचा प्रसार व्हायला हवा, सगळ्यांना याची माहिती व्हायला हवी.
हम्म.
म्हणून आम्ही अगदी फ्री ऑफ कॉस्ट कोणालाही हवे असेल तर ट्रेनिंग सेंटर्स किंवा हे जे थेरपी सेंटर्स ओपन करण्यासाठी मदत करतो. आता आम्ही कोकणामध्ये, महाडमध्ये, अगदी दिल्लीला, बिहारमध्ये, अगदी केरलाला सुद्धा आमच्या मशीन्स पाठवलेल्या आहेत.
हम्म. अरे बापरे.
हो, आणि तिथे लोकांना मदत केलेली आहे. म्हणजे जितकं आपल्याला शक्य होईल आम्हाला की सेंटर्समध्ये ट्रेनिंग असं नाही म्हणणार, पण मी मार्गदर्शन करायला आम्ही नक्कीच तयार असतो, कारण ह्या गोष्टींचा प्रसार व्हावा हेच आमचं ध्येय आहे.
हम्म. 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 बरोबर.
हां
पण मग तू सेटअप वगैरे करून देण्यासाठी काही म्हणजे तुम्ही पुढाकार घेतात का?
हां सेटअप म्हणजे जास्त काही नसतं की आपलं मी माझ्या सेंटरला त्यांना सांगते की एकदा येऊन तुम्ही व्हिजिट करा, म्हणजे साधारण प्रॅक्टिकल नॉलेज येईल की कशा गोष्टी घडतात, की तुम्ही कस्टमरशी कसं बोललं पाहिजे. म्हणजे क्लायंट आपले येतात की त्यांना आधी विचारा की त्यांना त्रास काय आहे.
हम्म.
जसं मी म्हटलं की आम्ही तेलं वापरलं जातो, ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची तेलं वापरले जातात, जसं वात, पित्त, कफ हे त्रिदोष मी म्हटलं तर ज्यांच्या त्रासानुसार वातासाठी वेगळ्या प्रकारची विशिष्ट प्रकारची तेलं आहेत, पित्तासाठी विशिष्ट प्रकारची तेलं आहेत.
हम्म. हो. हो हो. हम्म.
मग ह्याची माहिती आम्ही देतो की जर तुम्हाला वाताचा त्रास असेल तर तुम्ही तिळाचं तेल वापरलं पाहिजे.
हम्म. अच्छा.
हां, जर तुम्हाला कफ आहे तरी तिळाचं तेल वापरा, पण पित्तासाठी तिळाचं तेल काम नाही करत तर मग तिथे तुम्हाला खोबरेल तेल वापरायचं आहे, कारण त्याची प्रकृती उष्ण नाही आहे, थंड आहे असं.
अच्छा. थंड आहे.
आणि तूप तर हे सगळ्यांसाठी चालण्यासारखं आहे.
हम्म.
त्यामुळे मग ह्या सगळ्या गोष्टींचं नॉलेज आम्ही सेंटरवरती त्यांना बोलवतो, एक दिवस तुम्ही या, ह्या सगळ्या गोष्टींचं नॉलेज घ्या आणि मग त्या प्रकारे आपण त्यांना उपचार देऊ शकतो.
अच्छा. हम्म.
जेव्हा आपण क्लायंटला ह्या गोष्टी समजून सांगतो किंवा त्यांच्याकडून माहिती घेऊन जेव्हा त्यांच्यावर उपचार करतो तेव्हा त्यांनाही बरं वाटतं.
हम्म. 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 खूप छान ताई. तुम्हाला सुद्धा जर असाच कांस्यथाळी यंत्राचा सेटअप करायचा असेल तर नक्कीच तुम्ही ताईंना कॉन्टॅक्ट करू शकतात. आपण ताईंचे नंबर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देणार आहोत, त्यांचा ॲड्रेस सुद्धा आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहोत, तसेच त्यांचे नंबर तुम्ही बघू शकतात की स्क्रीनवर सुद्धा येत आहेत. ताई, तू खूप छान सांगितलं आहेस. तर मंडळी, कांस्यथाळी थेरपी ही फक्त एक उपचार पद्धती नाही आहे, तर आरोग्य आणि व्यवसायाचं एक उत्तम संयोग आहे. कारण योग्य ज्ञान आणि नैसर्गिक तेल, जसं तू सांगितलंस आता, नैसर्गिक तेल आणि पारंपरिक पद्धती वापरून आपण एक यशस्वी तुम्ही सुद्धा एक यशस्वी हेल्थकेअर मॉडेल बनवू शकतात. ताई, तू आज आमच्या शोमध्ये आलीस आणि खूप छान छान मार्गदर्शन केलं, त्याबद्दल धन्यवाद.
Thank you. तुम्ही पण मला संधी दिलात बोलायची आणि या गोष्टीचा प्रसार करण्याची, त्यामुळे तुमचे पण खूप आभार. मी अपेक्षा करते की हा ही जी उपचार पद्धती ही आपल्या जगभर, म्हणजे जसं कोरोना काळानंतर आयुर्वेदिक आयुर्वेदाचं महत्त्व लोकांना कळू लागलं, तसं या या गोष्टीचं, या थेरपीचं देखील महत्त्व लोकांना कळेल, पटेल आणि ते नक्कीच घेतील.
नक्कीच नक्कीच. असेच छान छान जर तुम्हाला पॉडकास्ट बघायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट करून सांगा की तुम्हाला आजचा हा पॉडकास्ट कसा वाटला. तोपर्यंत धन्यवाद.